बाजू आहेत समान, चारही कोन काटकोन छान, दोनही कर्ण त्याचे आहेत समान, दोनही कर्ण काटकोनात दुभागती छान. ओळखा पाहू मी कोण?
म्हणजे आपल्या भारतामधील जेवढे काही बालक असतील ते पूर्णपणे कसे, त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे शिक्षणाच्या बाबतीत. तर त्यासाठी आपल्याला पेटीमध्ये गणित पेटी आलेली आहे आणि भाषेची पण पेटी आहे. त्याच्यामध्ये बरंचसं गणिताचं साहित्य आहे. आता मॅडमने तुम्हाला कोन वगैरे सांगितले की नाही, त्याचप्रमाणे मराठीच्या पेटीमध्ये सुद्धा मराठीचं बरंचसं साहित्य आलेलं आहे. आणि त्याचं आपण रोज काय करत जाऊ, एका एका साहित्याची ओळख करून घेऊ आणि ते कशासाठी वापरलं जाते त्याची माहिती तुम्हाला सांगण्यात येईल. तर हे आपण आता इंग्रजी महिने कोणते आहेत त्यांची ओळख करून घेऊ.
बरोबर. आणि हे गोल असल्यामुळे काय आहे? चक्र.
याला कर्ण म्हणतो. आणि हे जे कोन आहेत याला कोन म्हणतो. आणि हे शिरोबिंदू आहेत या कोणाचे, चौकोनाचे. आलं का लक्षात? आणि यांनी समान भागात विभागणी केलेली आहे चौरसाची. हा त्रिकोण तुम्हाला सारखा दिसते, हा त्रिकोण सारखा दिसते, याच्यात झालेला हा त्रिकोण सारखा दिसते, हा त्रिकोण सारखा दिसते. चार बाजू समान, चार शिरोबिंदू आणि चार कोन असतात त्याला. त्याला चौरस म्हणतो आपण, आहे की नाही? आणि त्याच्या प्रत्येक कोनाची बाजू किती असते? प्रत्येक कोन किती अंशाचा असतो? 90 अंशाचा. हा 90चा, हा 90चा, हा 90चा, हा 90चा. 9 चौक 36. सर्व कोनांच्या मापाची बेरीज किती आहे? 360 अंश. आला का लक्षात? त्याला म्हणायचं चौरस.